तर आज आपण बघणार आहोत घरच्या घरीच घट्टसर असा दही कसा तयार करायचा, शिवाय तो जास्त असा आंबट न होण्यासाठी कोणती काळजी घ्यायची हे या सगळ्या आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and व्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे बघा, इथे मी अर्धा लिटर दूध असा एकदम मंद गॅसवरती उकळून घेतला आहे पहिलं, आणि आता त्याच्यावरती जी साय येते ते पूर्ण अशी आपल्याला त्या दूधमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे एक पहिली टीप म्हणजे आपण जी साय आहे ती काढून न घेता आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता अजून एक दुसरी टीप म्हणजे हा जो दूध आहे तो आपल्याला अगदी थोडंसं असं आटवून घ्यायचं आहे. म्हणजेच अगदी अजून 10 मिनटं आपल्याला हे अजून मंद गॅसवरती मध्ये मध्ये हलवून असं आपल्याला ते थोडंसं असं कमी करून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं असं घट्ट होईल आपलं दूध. त्याने आपलं काय होतं माहिती आहे का, आपलं जे दही आहे ते मस्त असं घट्टसर होण्यास मदत होते. तर ही एक मेन टीप नक्की लक्षात ठेवा. आणि हे बघा, तुम्ही आता बघू शकता आपलं पहिल्यापेक्षा अगदी थोडंसं दूध कमी झालं आहे. आणि जे मध्ये मध्ये उकळी येत होती तेव्हा ती जी साय बनते तीसुद्धा आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता आपण या स्टेजला गॅस बंद करायची आहे, कारण की आपलं दूध आता थोडंसं असं आटलं गेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. तर हे बघा, इथे आपण दूध थंड करायला ठेवलं होतं आणि थंड झाल्यावरती सुद्धा त्यावरती थोडीशी साय जमा होते, तर तीसुद्धा आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला हे बोटाने चेक करायचं आहे, जितपत आपलं बोट सहन करतंय तेवढं आपल्याला हे कोमट ठेवायचं आहे दूध. लक्षात ठेवायचं, दूध आपल्याला अगदी थंडसुद्धा नको आहे आणि अगदी गरमसुद्धा नको आहे, अगदी आपल्याला हे दूध कोमट असं ठेवायचं आहे. आता दही साठवण्याकरिता इथे मी असा एक स्टीलचा बोल घेतला आहे, त्यामध्ये घालून घ्यायचा आहे छोटा 1 चमच दही. आणि दही जो आहे तो मी एकदम फेटून घेतला आहे आधीच, आणि तो आता आपल्याला ह्या पूर्ण असा भांड्यावर पसरून घ्यायचा आहे. असं हे विरजण फेटून आणि सगळ्या असं भांड्याला लावून घेतलं की कुठेही अशी जागा राहत नाही, म्हणजेच आपलं दही सगळ्या दुधाला व्यवस्थित असं मिक्स होऊन जातं आणि कुठेही आपली जागा उरत नाही, मस्त असं घट्टसर दही तयार होतो. आता दही पूर्ण असं लावून झाल्यानंतर यामध्ये आपलं जे दूध कोमट झालं आहे ते यामध्ये सगळं ओतून घेऊया. हे पूर्ण दूध ओतून झाल्यानंतर आपल्याला त्याच चमचने ते दही पूर्ण असं पुन्हा एकदा त्या दूधमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. आणि आता आपण पटकन असं यावरती झाकण लावून घेऊया, म्हणजे जी यामध्ये एक उष्ण वाफ तयार होते ती निघून जाणार नाही. त्यामुळे आपल्याला पटकन असं यावरती झाकण लावून घ्यायचं आहे. एकदा का झाकण लावून झालं की ते उष्ण ठिकाणी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता थोडेसे असे गरमीचे दिवस आहेत, त्यामुळे 4 तासामध्येच दही लागतो. 4 ते 5 तास झाल्यानंतर आपल्याला हे झाकण न उघडता असंच्या असं अगदी हलक्या हाताने आपल्याला ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि हे बघा, मस्त असं घट्टसर आपलं दही इथे तयार झालं आहे. इथे काढल्या काढल्या मुलीने पटकन बोट टाकलं आहे, त्यामुळे तुम्हाला तिथे एक खड्डा दिसत असेल. तर आता तुम्हाला हे मी दही काढून दाखवते किती घट्टसर झालं आहे ते. हे बघा, अगदी पनीरसारखं सहज ते घट्ट असा त्याचा गोळा निघत आहे, तुम्ही बघू शकता. आणि कुठेही आपल्या दहीला पाणी सुटलं नाही आहे. मस्त असं आपलं घट्टसर दही तयार झालं आहे, तुम्ही बघू शकता. अगदी सुरीने पनीरसारखं कापलं जातं, इतकं मस्त असं घट्टसर दही आपल्या इथे तयार झालं आहे. तर हे बघा, अजूनसुद्धा याला पाणी सुटलं नाही आहे. तुम्हाला अजून एक साईड मी तुम्हाला काढून दाखवते. तर या टिप्स वापरून तुम्हीसुद्धा अगदी घरच्या घरी मस्त असा घट्टसर दही नक्की तयार करा. असा हा 4 ते 5 तासानंतर दही चांगलं साचलं की ते पटकन असं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे जास्त दिवस आपलं दही एकदम फ्रेश राहतं, आंबट होत नाही. तर इथे सांगितल्याप्रमाणे ही दहीची रेसिपी तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.